Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
छत्रपती शिवाजी महाराज यांचा अश्वरूढ पुतळा उभा करणे हा महाराष्ट्रातील अस्मिता आणि संवेदनशीलतेचा विषय असून त्यासाठी धाडस, एकजूट आणि चिकाटीची गरज असते. कळवण शहरातील शिवस्मारक समितीने या सर्व अडचणींवर मात करून उत्तुंग कार्य उभे केले आहे. त्यामुळे या समितीने उभ्या केलेल्या छत्रपतींच्या अश्वरूढ पुतळ्याची ओळख आता उत्तर महाराष्ट्रात.
Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
काल दिनांक 21 डिसेंबर रोजी रात्री 11:45 वाजेच्या सुमारास कळवणच्या दिशेनं जिरवाडा मार्गे गुजरात राज्यात बॉयलर कोंबड्या घेऊन जाणारा आयसर ट्रक क्रमांक GJ 30 T 7383 या वाहनावरील चालकाचं नियंत्रण सुटल्याने कनाशी परिसरातील करमळ फाट्यानजीक रस्त्याच्या पुलावरून साईडला आयसर ट्रक हा फेकला गेला. या ट्रकमध्ये सुमारे 1100 बॉयलर कोंबड्या.